Stand up, sit down. हात वरती करा, हं, हात हलवा, हं, हात खाली घ्या, हात वरती करा. हा, एक टाळी वाजवा. हा, दोन टाळ्या. खाली हात घ्या. लक्ष द्या एकदा. सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं, आपलं स्वतःचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपलं गाव, तालुका, जिल्हा आणि आईचं नाव सांगायचं. आणि सगळ्यांचं झाल्याच्या नंतर टाळ्या वाजवायच्या. स्नेहल ये.
माझे नाव स्नेहल अनंतवीर. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर करुंगळे, तालुका राहणार करुंगळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. माझ्या आईचे नाव अंजना.
हा, तुला कोणकोणते फळं आवडतात?
संत्री, डाळिंब, सीताफळ, अननस, फणस, आंबा आणि
कोणकोणती फुलं आवडतात?
कमळ, गुलाब, जास्वंदी, जाई आणि
कोणकोणते प्राणी आवडतात?
हत्ती, जिराफ, जे झेब्रा आणि सिंह.
तुझ्या मित्रांचे नाव सांग.
अमेय, गणेश, समर्थ, सनय, योगीराज, सिद्धार्थ आणि आदर्श.
छान. टाळ्या वाजवा तुझ्या.
माझे नाव शिवम संजय वाळम. माझ्या शाळेचे नाव विद्या मंदिर करुंगळे, राहणार करुंगळे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. आईचे नाव माझ्या बाबा.
तुला आवडणारे फळ?
आंबा, फणस, चिकू, सफरचंद.
तुला आवडणारे फुलं?
जास्वंद, गुलाब.
तुझ्या मित्रांची नाव?
स्वराज, रिहान, वेदांत, सुजल.
तुला आवडणारे प्राण्यांची नाव?
सिंह, हत्ती, जिराफ.